बदमाश कुत्रे म्हणावा साला, रोजाच्या रोजना जातो तरी माझ्यावर भुकते. ए मी त्या सरपंचाच्या निवडणुकीत पडलो म्हणून भुकत आहे. आता एक वेळा निवडून या, निवडून येऊ द्या साले हो, नाही तुमची नसबंदी करीन ना तर नावाचा. अबे कुत्र्याचं कुत्र्याचं झाले, त्याचे चिवके पिल्ले बी भुकून राहिले, म्हणजे केवढे बदमाश म्हणावा साला. म्हणून चांगला चष्मा वगैरे लावून आलो होतो ना आपले, आता विकावला चाललो होतो मोवाची हो साला. हं? आता थांबा, एक वेळा निवडून येऊ तर द्या, तुमची नाही पैदास बंद केली ना तर नावाचा गुन्ह्याच नाही हो. आता थांबा, मी का म्हणतो एवढा फेकला माणूस हो का बे मी? हा, एवढा चांगला शिकला सवरला माणूस हो, या गावातील पुऱ्या लोकांना दारू बी पुरवतो मी, तरी साले कुत्रे माझ्यावर भुकून राहिले. आणि एवढा स्मार्ट आहो मी, चष्मा वगैरे पावडर वगैरे लावून आलो मी, तरी माझ्यावर भुकता का बे तुम्ही? बदमाश म्हणावा हो.
बाबा, वाचव गा. बाबा, वाचव गा. बाबा, वाचव का.
अबे कोणोस तू, बे कोणोस तर तू साला, ज्याच्या घरी जवान पोरगी राहते त्याला फक्त मामाच म्हणता का बे तुम्ही? काका की काका नाही म्हणत.
बाबा, भोसडीच्या मामा विसरलास का का?
बे भोसडीच्या म्हणतेस का बे मले?
बाबा, विसरलास का का आपली वडकी?
साले हा?
मी त्या मावशीच्या बहिणीच्या मेवणीच्या भावाचा बहिणीचा पोरगा.
कौन सी मेरी बहन बे, हाँ? और कौन सा मेरा भांजा तू?
का तू विसरलास का का आपल्या बहिणीला?
हा हा होत असेल होत असेल, जाऊ दे.
का होत असेल नाही होतोय.
अरे होत असेल म्हणलो तरी जाऊ दे ना. हा बोल बोल. मी का म्हणतो एवढा फाटून फाटून कुठून आलास तर तू?
मामा, आता पट आणि मंडळीचा सीजन आहे.
हा हा आहे, आहे, बरोबर आहे.
मी पट पावायला गेलो,
कोणत्या गावी का?
येळवा कुठला तर त्याची दोन जवान पोरी समोर होत्या माय.
अच्छा अच्छा, हा हा.
त्याच्या मागे मी आणि माया मागे त्यासारखा एक गुडमास बदमाश बुडा होता.
पाय भाष्या, तू जास्त बोलू नको. तुम्हाला मामा म्हणलास तर मी तुला काय म्हणलो का?
नाही मामा नाही.
मग तुम्हाला बदमाश काऊन म्हणून राहिलास?
अरे मामा, तुला बदमाश नाही म्हणलो, तुझ्यासारखा बदमाश होता म्हणलो.
हा अच्छा अच्छा असा.
का तू झालास का रे बदमाश?
नाही नाही नाही, बोल बोल बोल.
तुझ्यासारखा बदमाश होता मामा. त्यानं का केलं? आवडाव पाहिलं, आवडाव पाहिलं नाही मामा, आवडाव पाहिलं आणि असा मामा धक्का मारला, असा धक्का मारला आणि जो चिरकतले पडायला मामा तो काही मागे पाहिलंच नाही त्यानं.
हा, कसा मारला? असा. हा, अच्छा असा.
आणि ते बाई अशी भेदारून उठली आणि तिनं मामा माझ्याकडे पाहिलं आणि तिनं माझ्याकडे बोट दाखवलं आणि मामा ते लोक गारगोट जमा झाले आणि त्याला मामा मी दिसलो आणि त्याला मामा आव नाही पाहिला, डाव नाही पाहिला आणि चांगलाच कुचळला सुरू केला मामा.
अच्छा. हा, अच्छा. हा, बरोबर आहे. बदमाश काय केला असतील ना तू?
मामा बहुत मारला मामा,
पुरा फाटलास. अबे तुला तुझा पॅन्ट खालचा कुठे गेला बे?
पुरा फाटून गेला मामा. मामा आहे ना मामा,
खालचा म्हणून राहिला, टोपऱ्याच्या खालचा
खालचा फाडला ना मामा,
म्हणजे चांगलाच कुचळला तुला नाही?
चांगलाच मामा, चांगलाच कुचलू कुचलू मारला मामा.
तर मी का म्हणतो भाष्या, तू पळालास काऊन नाही तर
का मामा पुढे घारगुर लोक होते मामा.
एखाद्याच्या टांगातून घुसावतो.
मामा तसाच केलो, आवडाव पाहिलं आणि एका बाईच्या टांगातून निघलो आणि टांगातून निघलो मामा.
हा, बे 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 थांब, बाईच्या टांगातून घुसलास तू?
हो ना मामा,
किती बदमाश माणूस ना बाबा हा.
त्या माणसाच्या वाली फुलप्यान घालतात ना मामा आता.
हा, सलवार म्हण, सलवार म्हण.
तेथून हा सलवार तेथून टांगातून निघलो मामा.
हा हा, सलवार म्हण. म्हणजे सलवारवाल्या बाया पटत होत्या का?
आणि मा हो मामा, पट पाहत होत्या त्या.
असा असतील असतील असतील. हा, सांग.
आणि मामा त्या टांगातून निघलो आणि जे जमून पळालो त्या मामा एक घराचा दरवाजा दिसला.
हा हा
पण मामा तो घराचा दरवाजा नव्हता, तो बाथरूमचा दरवाजा होता मामा.
हा हा, का होता?
आणि मामा मी जाऊन सगळ्या त्या बाईला आलो.
अबे तर हात कुठे होते तुझे?
अरे मामा मामा मी सांगत होतो मामा तुम्हाला.
बदमाश.
आणि मामा ते बाई माझ्या कुठं उपाय आणि अशी धावली मामा.
बरोबर आहे, पाहतात. हा,
ते आता त्याचा मामा आम्हाला वाचवा मामा.
अबे येऊ दे, येऊ दे, मेरा हात पकड. येऊ दे, कोई घाबरने का कारण नहीं.
बोले मामा.
मैं हूं ना तेरा मामा, घाबरने का कारण नहीं. आड़ो उभा कर दूंगा.
अरे मामा कोणती एकाच भाषा बोल ना मामा.
अबे एक ऐसा है, I am watching English, बोलिंग English.
ये बाप बाप
I am a well educated person. मी जेव्हा अमेरिकेला गेलो होतो ना, सरळ बॉम्बे वरून आलो. I am Bombay return बच्चा.
बॉम्बे return?
Yes yes, I am Bombay return.
बापरे, बॉम्बे मध्ये काय करत होतास का मामा?
मी घर जोडायचे काम करत होतो बच्चा.
घर जोडाही म्हणजे बेलदार की?
बाय, तू चांगल्यानं बोलत असशील तर बोल, नाही संबंध ठेवत असशील तर ठेव, नाही तर आत्ताच संबंध तोडून टाक. मला खालच्या लेवलनं बोललेलं आवडत नाही हो.
आताच म्हणलास ना मामा बेलदारकी करत होतो.
अबे लग्न जोडायचं काम करत होतो म्हणलो बॉम्बे मध्ये माझा धंदा होता भाषा.
हा मामा मामा मी का म्हणतो मामा, मी लहानपणापासून मामा कुवारा आहो मामा.
काऊन पिरवसतेस तर नाही इकडे पिरवसून राहिलास का नाही आता?
मामा एकाच असेल तर पाहून दे ना मामा.
हा हा तर माझं कामच आहे ना, तो पाहून देतो ना तुझ्यासाठी. किती वर्षाची पाहिजे सांग.
मामा चालते ना मामा, अठरा एकोणीस वीस ची चालते, नाही तर दहा दहाच्या दोनही चालते.
हा तर माझा हा धंदा आहे, लायसन आहे माझ्याकडे लग्न जोडायची. त्याचे पर लग्नाचे मी पाचशे रुपये घेतो. आहेत का तुझ्याकडे?
पाचशे रुपये म्हणजे मामा का माझ्याकडूनही पैसे घेशील का का?
हो पाचशे घेतो. कसं पाय भाषा, व्यवहाराच्या ठिकाणी व्यवहार आणि संबंधाच्या ठिकाणी संबंध, समजलास?
पण मामा मी तुझ्या भाषा नव्ह का या भाषा कोणच पैसे घेशील?
भाषा ना टास्या, भाषा ना टास्या, समजला? तर पैसे काढ.
असं हो, म्हणजे लगन जोडाचे पाचशे घेतेस नाही?
मग सगळ्याकडूनच घेतो. तू का तिवाजीला कसं?
अरे का पैसे कोण खाते मामा?
हा दे पाचशे, दाखव.
पुढे खिसे पैशान भरले आहेत माय, तुला लागतात किती का पैसे?
अबे पाचशे दे.
फक्त पाचशे?
हो
अरे का चिल्लर गोष्ट करतेस मामा?
दाखव.
चेक देऊ का मामा?
चेक नाही, नगदी कॅश.
अरे मामा साला जेथे पटात मला मारला त्याचीच पडली असतील मामा, पुढे खिसे फाटून गेले मामा. बर मामा मी का म्हणतो, मी त्या भाषा हो तर मामा मला पाच सौ रुपये उधारी देऊन टाक ना मामा, मी ते पैसे तुला देऊन देतो, तुझ्या बी काम होते माझ्या बी काम होते.
हा बोल. हो होच ना. बरं देतो घेतो, पण कधी परत करशील तू?
देईन ना मामा, लग्न झाल्यावर परत देऊन देईन.
बरं तू माझा भाषा सोड, आम्ही आताच गिरायकाकडून उधारी भेटली, पाचशे रुपये देतो तुला. नाही देवाचे होत फक्त. चल घे पाचशे घे, दुकानावर मोज. हा घे बेटा, किती झाले?
एक दोन तीन चार फाईव्ह.
हा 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 ठेव.
मामा
भाषा मी काय म्हणतो, पैसे खिशात ठेव.
बोल ना मामा. ठेवतो ना मामा.
तुला नाही का माझं एक काम करावं लागेल.
का एक का काम मामा, तू दहा काम सांग मामा.
थांब एक
पैसे दिला तर तू बिलकुल करतो मामा.
भाषा, हा गिलास घे, हे माझी हो महाग आहे, हे गिलास घे आणि हे मोवाची दारू घे. या गावातील संपूर्ण तरुणाला या दारू व्यसन करत हा म्हणजे कसं आहे, त्या परमात्माकडे जाण्याचा क्रम लोकांचा कमी होईल. ठीक आहे.
मामा हे ठीक आहे तुया, पण हा पाच सहा महिन्यात नाही जमवता मामा.
अरे अजून घे पैसे, जेवढे जेवढे लागतील तेवढे पैसे देतो मी.
अजून पैसे लागतील आपल्याला. जेवढा काम तेवढा दाम. मामा देवजमपुरी बुट्टलच पुरा नाही ना का मामा?
अ बेटा हर्या बिर्याला ठेवला का शंभर मध्ये
मग वापर नाही वापर
तेवढा बदमाश भाषा म्हणावा आता हा पुन्हा बुट्टाल की बुट्टाल खिशात ठेवला.
मामा. हे तर दारूचो आपण तर साला काय बी विकू शकतो.
हा हो का, चांगल्या पद्धतीनं मी
हे दारू तर एक नंबर नसते मामा. मामा इकतही जाईल आणि पितही जाईल मामा.
हा वा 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 छान छान छान.
मी पाहतो मामा.
हा पिऊन पाय नको, मी पिऊन पाय काय माझी वेगळी आहे.
आपण नाही पिवा मामा, हे इकडची दारू नाही पिवा आपण.
नाही वेगळी आहे काय पतंजली, पतंजलीची आहे भाषा, रामदेव बाबाची हो.
हे आपली वेगळी का नाही पिवा. पण मामा
चल
मामा हे पैसे आहेत माझ्याकडे. मी का म्हणतो, एक मा मानलेला मामा आहे आणि त्याची आणलेली बायको आहे.
हा बोल. हा हा
आता जमवून
हो जमवून देईल ना की बायको नाही बदमाशा, मामाच्या तोंडून चुकीचा शब्द उचलून घेतेस आता तुझ्या.
नाही बायको नाही, बायको नाही म्हणलो मामा. पुरा. अरे मामा पुरी गोष्ट ऐकून घे मामा. एक मामा आहे मामा मानलेला आणि त्याची बायको आहे आणल्या घरची आणि तिला आणल्या घरची पोरगी आहे.
हा अच्छा हा बरं बरं ठीक आहे.
तिचा जमवून दे म्हणतो मामा.
पाचशे
आणि मामा ते बाई आली मामा.
तू टेन्शन घेऊ नको, माझा हात पकडून ठेव, माझा हात हात पकडून ठेव, हात सोड सोड, ए हात सोडशील
मामा ते करता मामा तिच्या हातात
कुठे गेला हात? हा?
अबे पडतास
ए बाई,
पडते रे पडते रे.
मामा पाहिलं का कशी करते का?
ए बाई टेन्शन घेऊ नको, हात पकडून ठेव, हात पकडून ठेव,
तू इकडे
काय वेळ आहे बाबा
नाही
मी पाहून घेतो बाई.
काय वेळ टाकून देशील?
टेन्शन मला चांगली ये म्हटलं ना इकडे.
ये बाई जास्त बोलायचं नाही, आता पतंजलीची दारू पिलो मी.
हा?
जास्त बोलतील ना तर पाय तू, मी खराब माणूस आहे बाई. हो
असं माझ्यासारखी खराब बाई तुझ्या या गावात मिळणार नाही, लक्षात ठेव. काय
पुरी गरम आहे मामा.
आणि हा माझ्या समोर जास्त बोलायचं नाही.
भाषा इकडे ये.
नाही ना मामा.
लई बदमाश बाई दिसते भाषा.
मामा मामा टेन्शन घेऊ नको मामा. आपण दोघे जण आहो मामा. ते का करा काय
काहीच नाही करत.
आपण दोघं आहो मामा, दोघे आहो आपण.
हात पकड, हात पकडून ठेव, हे हात पकड.
काय टेन्शन घ्यायचं नाही मामा. ए बाई दिमाग खराब करावं नाही.
का करशील रे तू? हा?
का करशील का करशील?
का करशील? हा?
पाय पाय सांभाळून बोल. काय करशील? अ जोर लावून देईल.
भाषा काय म्हणला तू?
मामा मला काय समजला नाही का? मला आवाज आवाज म्हणून दिलो मामा.
थांब थांब ए बाई, जास्त करायचं नाही, नाहीतर फास्याचे सोड मीच धोतळवून टाकीन,
ए? ए, तू तू का म्हटलंस रे? हा, काय तो दोन दोन हा?
धोतळवून टाकीन बाई, जास्त करशील तर. पतंजलीची दारू पेलो मी.
ए, तू का म्हणतेस रे? हा,
बर बर मी बाई मी का म्हणतो, तू जाऊ दे भाषा, तू जाऊ दे बाई. आपण काहीतरी मार्ग काढू.
कसला?
आपण का करू, मंडळ तयार करू. बाई मी का म्हणतो, आपण बसून काहीतरी विचार करू, नाहीतर झोपून काहीतरी करू.
हा. ए, काय बोलतेस? हा, कोणती ठीक आहे?
मी तयार आहो बाई, मी तयार आहो मामा.
हे झोपा तुम्ही बसले का?
अबे थांब तू, दो बड़े बात कर रहे तो बीच में बात नहीं करने का. This is not fair. Patanjali की दारू
मामा लगन माया आणि मामा पियानो ते त्याची चालवच नको मामा काकू
थांब, पतंजलीची दारू पिऊ दे.
तू पी लागस तर.
बाई मी का म्हणतो, तुम्ही आता समजदार दिसता आणि कळत पण दिसता, नाही चांगल्या दिसता.
हम्म. हम्म. हा, हम्म.
भाषा इकडे एक आपण काहीतरी मधातला मार्ग काढू आणि आपण मंडळ तयार करू.
कुठला?
आपण असं एखादं मंडळ तयार करू आणि तिघां जणांचं मंडळ राहील तो त्याच्यामध्ये चौथा राहणार नाही.
म्हणजे हे बघा, हे ना तुम्हा दोघांना मला त्या मंडळात अजिबात घ्यायचं नाही, समजलं का? मला अजिबात इंटरेस्ट नाही तुमच्या दोघांमध्ये.
नाही घेत ना, जाऊ दे. अबे थांब लवकर खातील.
ए, काय हा, धुना धुना काय करतो?
मी काय नाही केलो, मी काय नाही मारतो काय मार नाही पुढं तिकडं काय करत नाही
हा चला, हात हा हात कुठेही चालला जाते बाई.
पूर्वाचा पण नाही, समजलं ना?
हा मामा तो मामा हो मामा.
बरं बाई मला सांग, हे बैलाचे घुंगरू बांधून कुठे चाललेस तर तू?
ए, हे बैलाची घुंगरू नाहीत, याला चाड म्हणतात, चाड.
हा अच्छा
चाल चाल चल बाई
ए, कुठं चाल?
चाल मग तुम्हीच तर चाल म्हणला ते
चाल नाही म्हटलं मी, याला चाड म्हणतात म्हटलं.
चाल बाई ऐकलो का चाल तर म्हणलं चल बाबा.
म्हणून काय
बाई म्हणजे
हो मारू नको ना बाई, दुखते नो पहिलेच तर म्हणतो जेवला या अजून तू अजून मला पट्टी लावते जागा पाहून मारला ना बाई, पुरा फाटून गेलो.
तुला जागा पाहून मारला दिसते नाही?
हो, मी पण मारू?
हो तुझ्या तुझ्या पूर्ण
नाही बाई दुखते बाई,
जागा पाहून नाही, चांगल्या चांगल्या जागा जाऊन देतो.
दुखते ना बाई.
दुखते ना?
हो नाही बाई नको दुखवा.
हा, दुखाव का? हा, तर
तुम्ही बाई मी काय म्हणतो, तुम्ही आता हे घुंगरू होत म्हणता म्हणजे तुम्ही नर्तकी आहात.
हा
हो का? म्हणजे तो गाणे करता?
मी नाच गाणं करते.
वा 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 वा.
तमाशा, तमाशा म्हणतात त्याला.
तमाशा म्हणजे माश्या चहामध्ये पडतात ते का?
अहो माशा नाही, अहो ते नाही, माशा नाही, तमाशात काम करतात त्याला
हा, अच्छा, म्हणजे तुम्हाला लावणी करता येत असेल, दाखवता मग लावणी?
तिथे नाच गाणं करावं. हो. आ अहो काय दा हा ठीक आहे, पण असं तसं दाखवत नाही आम्ही.
हा,
हे बघा, त्यासाठी पैसे लागते. आहे का तुमच्याकडे? बोला.
अ पैशाला कोण खाते बाई? किती लागते तुला? आत्ताच पगार झाला मा.
कुठं इथं अशा फाटल्या इथे
हो.
पैसे पैसे
अरे या फॅशन आहे बाई, काही नाही आहे नाही जमाने की. पैसा तू किती लागते बोल, पण तू बाई दाखवून दे आता.
चांगली फॅशन आहे. हा
लावणे म्हणलं बाई, काय भलतंच समजू नका.
दाखव म्हटल्यानंतर तसंच होणार आहे ना.
अरे लावणी दाखव म्हटलं, पूर्ण वाक्य पूर्ण बोलू द्या ना बाई.
आता पूर्ण बोलायचं.
भाषा पैसे बे,
हा पण बाई पूर्ण बोलतो आणि एका वाक्यात बोलतो.
चांगली गोष्ट आहे.
मामाचे पैसे गेले.
ठीक आहे.
घ्या बाई दाखवून द्या, पैसा बहुत आहे बाई आपल्याकडे.
हा ठीक आहे.
अबे भाषा पैसे बे,
पैसे पैसे मारत ना बुकटी
पण हो आधी पैसे द्या.
देतो ना बाई, कोठी पडून राहिलो हे इकडं अर्जुन आहे.
भाषा म्हणावा आता.
तू पहिलं दाखवून तर दे बाई.
आहे का?
लावणे लावणे
दाखव बाई, दाखव बाई, दाखव दाखव, मी पाहून घेतो.
अहो, काय पण काय बोलता? ओ बाई, ओ बाई नाही, ओ
हा हा, बोल बाई, बोल बाई.
बाई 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 मा मामा बाई वाने घरी आहे मामा.
हा, दाखव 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 बाई, दाखव.
अच्छा मामा आहे तुमचा?
हो
चांगला आहे मामा. ठीक आहे. ऐका, अहो तुमच्या बाईला मला घरी जायला भरपूर उशीर होत आहे आणि तो का तिकडे रिक्षावाला तिकडे उभा आहे, दिसला का?
हो बरोबर आहे बाई.
चांगला नाही बघा चष्मा लावून.
कोठी जायचं आहे बाई तुम्हाला कोणत्या जायचं आहे?
मला ना हे इथे खापायला ना
हा बरोबर, मला जायचं आहे बाई नाटक तुम्हाला.
कुठं?
तुम्ही लावणी करा बाई मग खूपच
बर चला ना.
हो
ऐका, कामावर जायला उशीर जायला, हो बघा किती उशीर झालाय.
बघतच आहे.
अहो मला नको बघा, इकडे बघा.
अरे तुम्हालाच बघत आहे.
कामावर जायला उशीर जायला, कामावर जायला उशीर जायला, बघतो रिक्षावाला, बघतो रिक्षावाला. कामावर जायला उशीर जायला, कामावर जायला उशीर जायला, बघतो रिक्षावाला, बघतो रिक्षावाला.
रात्रीची धमाल काय सांगू, रात्रीची धमाल काय सांगू, रात्रभर बेवडा झोपलाच नाही. रात्रीची धमाल काय सांगू, रात्रीची धमाल काय सांगू, रात्रभर बेवडा झोपलाच नाही. सकाळ सकाळी लागलाय डोळा, सकाळ सकाळी लागलाय डोळा, रिक्षावाला रिक्षावाला.
बघतोय रिक्षावाला की बसण्याची बघतोय रिक्षावाला. उशीर झाला कामावर जायला, उशीर झाला बघतोय रिक्षावाला की बसण्याची बघतोय रिक्षावाला.
बे जास्त फाटशील ना बे,
पहिल्याच वाटला ना मामा.
अजून जास्त फाटशील. पहिले तुझा अर्धा पॅन्ट गायब आहे.
अ, झाला आता राजगार्डन झाला सगळं झाला.
बाई का नाचताजी तुम्ही?
हो बाई चांगले नाचतेस.
चाली बाई नजर तिकडं तिकडं जा नाही.
हो मला दोन दोन बाया दिसत होत्या.
हा
बाई तुम्ही जिलेबी की खाता का? पुरा गोड गोडच नाचून राहिला आणि वासाही तसाच येऊन राहिला बाई.
हा
बाई पुसून पुसून बाई पुसून देतो.
बाई आपलं काय बाई, आपण कलेची कलेची कदर करणारा माणूस बाई.
अबे हा कोणाचा
दे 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 पैसे दे. हा हा
हे घ्या बाई.
अबे माझे पैसे,
आपण एकाने काय होते, माझं एवढं नाही.
अरे देतो ना बाई, ते तेवढे तर सांभाळा पहिलं.
बे भाषा, अबे
हा बाई फुकट बिसण्या आहे एका आता ना तरी. हा पाहा ना बाई फुकट बिसण्या जसा डोम्या नांग लागला हा म्हणत ना पुरा. घ्या बाई ठेवा.
बे माझे पैसे
बाई आपण कलेची जाण करणारा माणूस, फुकटामध्ये आपण कला कोणाची पाहत नाही.
हो बरोबर. हो
हे होते बाई फुकट बिसण्या, फुकटावर आपला सोप करणारे,
हो फुकट दिसले. हो
भाषा,
पण आपण बाई तसा नाही.
हा
बे समोर जाऊ नको, खाली पडशील.
अरे तू काऊन भाषा भाषा पैसा माया बाईले देईल नाही फेकीन, तुला का करायचं आहे?
दोन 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 दिसत आहेत.
तू ठेवू बाई, घे बाई ठेव.
बे माझाच पैसा.
पैशावर नाव आहे तुझा, गांधीजीचा पैसा आहे तुझा पैसा.
दिसला नाही फोटो?
बटा फुकट बिसण्या डोम्या नांग बटा.
हा फोटो दिसला नाही? ऐक नाही
पैसे द्यावा लागतात, फुकटा नव्हते का?
हसत आहे गांधीजी किती छान हसतात.
घ्या बाई ठेवा पूर्ण.
मी काय म्हटलं? अ फुकट दिसले द्या.
तो नाही देऊ शकेल बाई, आता नसेल त्याच्याजवळ.
हो का बार बघतो बसले होते मी
तो दारूच पिते बाई, त्या फुकटाची मी घेऊन देतो त्याला. दारूच पिते बाई.
बा एवढं पैसे तुमच्याकडे
बापा पैशाले अजून आधी कुठं आली का?
आहे का?
पण त्याच्यासाठी दुसरा दाखवा लागेल बाई.
नाही बाई नाही, अहो राहू द्या मग नंतर.
बाई मी काय म्हणतो, आता नाच गाणं तर झालं, आता मला इथे जरल्याची वास येऊन राहिली. तुम्हाला आली का? हे जरणारे लोक साईडला आहेत ना बाई, मुद्दाम ते काम पाहिजे.
ए का जडते का रे?
तर बाई
हो जरला जरला.
तो आंब्याचा झाड दिसते ना तुम्हाला?
हो
चला आपण त्या आंब्याच्या खाली जाऊन नाही का गुलू गुलू गोष्टी करू. चला त्याला जाऊ द्या.
आपण ह्या ह्या हा माणूस.
अरे भाषानं नेलं मामा, भाषा ले गए.
झाला भोसडीचा भाष्या, तुझ्या मायले नेवत भाष्या. साला माझे पैसे आणि माझ्याच पैशावर साला उसनी शान मारून राहिला हा. साला मला चुना लावून गेला. पण भाष्या <laughs> मी आहे गुन्हा आणि मी चांगल्या चांगल्याला लावतोय चुना. कसा मोकळा मोकळा. <laughs> भाष्या, अरे भाष्या, तुझ्याच माध्यमातून गावातील तरुणाला मला त्या दारूच्या आरी झोकून द्यायचं आहे. आणि या गावातील प्रत्येक तरुणाला व्यसनाधीन करून.